हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कुष्मांडा नवमी म्हणजेच आवळा नवमीचं काय महत्त्व, ते कुष्मांडा नवमी नाव का पडलेलं आहे आणि आपल्याला या दिवशी कोणत्या देवांची आपल्याला सेवा, आराधना, उपासना करायची आहे. तर आपली खूप दिवसानंतर आज भेट झालेली आहे. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामींची प्रार्थना करूया. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे आणि माहिती जर आवडल्यास तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही. कुष्मांडा नवमी म्हणजे हे कार्तिक शुक्ल नवमी आहे. भगवान विष्णूंनी कुष्मांडा नावाच्या एका राक्षसाचा वध केला होता. जेव्हा त्या कुष्मांडा नावाच्या राक्षसाचा जेव्हा वध झाला होता, वध झाल्याच्या नंतर त्यांचं जे ते देह होतं त्या ठिकाणातून एक कोहळा नावाचं जे फळ होतं त्याचं रोप तिथं झालेलं होतं, म्हणजे तिथं वेल तयार झालेला होता. म्हणून या दिवसाला आपण कुष्मांडा नवमी असं आपण म्हणत असतो आणि या दिवसाला आपण आवळा नवमी किंवा अक्षय नवमी असंही आपण म्हणत असतो. तर ही शुभ तिथी आहे, हा शुभ दिवस आहे. 30 ऑक्टोबर 2025 गुरुवार या दिवशी आहे आणि आपल्याला या दिवशी आवळ्याची पण आपल्याला म्हणजेच आवळ्याच्या झाडाची पण आपल्याला पूजा करायची असते. तर आता आपण पाहूया आपल्याला पूजा कोणत्या देवाची आणि कशी करायची आहे. तर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला विष्णू भगवानांची सेवा करायची आहे. विष्णू भगवान हे आवळ्याच्या झाडामध्ये वास करत असतात आणि त्या दिवशी आपल्याला विष्णू भगवानांची सेवा करायची आहे. विष्णू भगवानांची सेवा करत असताना त्यांच्या सेवेमध्ये आपल्याला विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. त्या दिवशी त्यांना अभिषेक द्यायचा आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल विठ्ठल रुक्मिणीची तरी पण चालेल किंवा बाळकृष्णाची असेल किंवा स्पेशल अशी विष्णूंची, माता लक्ष्मीची असेल तरीही चालते. कोणत्याही का तुम्ही मूर्तीला तुम्ही अभिषेक घालू शकता आणि छान अशी त्या दिवशी पूजा करू शकता. पूजा करणं म्हणजे एकाच ठिकाणावर बसून पूजा अर्चना नाही. जसा तुम्हाला वेळ भेटेल जसं तुम्ही तुमच्या दिनचर्यामध्ये जसे तुम्ही कामं वगैरे करतात, ते कामं करता असताना साधा सोपा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र तुम्ही दिवसभर जप जरी केलास तरी तुम्हाला तेवढंच पुण्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. आपल्याला त्याचबरोबर माता लक्ष्मीनं त्या दिवशी पृथ्वीवर भ्रमण केलं होतं आणि त्यांनी त्यांना विष्णूंची आणि त्यांना आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची होती. पण शंकरांना बेल अर्पण होत असते आणि आपल्या भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण होत असते, म्हणून त्यांना दोघांना बी एकत्रित असं काय असं जे आहे ते अर्पण करू शकते. म्हणून माता लक्ष्मीने आवळा हे अर्पण केलं होतं, म्हणजेच आवळा ह्या झाडाची त्यांनी सेवा केली होती, म्हणून त्यांना त्यांचं दोन्ही देवाचं पुण्य प्राप्त झालं होतं. म्हणून त्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला आवळ्याच्या झाडाखाली आपल्याला थोडंसं दूध पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि आवळ्याच्या झाडाची तुमच्या शेजारी जर तुमच्या कुठं असेल तर जमेल घ्यायचं आहे, जर नसेल तर तुम्ही एखादा आवळा तुम्ही खरेदी करायचा आहे, त्या आवळ्याची तुम्ही सेवा करू शकता. कारण माता लक्ष्मीची जेव्हा सेवा करत असतो तेव्हा आपल्याला भगवान विष्णूची पण सेवा करायची असते. या दोघांची सेवा झाल्याच्या नंतर आपल्याला येत आहे त्या दिवशी आहे कुष्मांडा नवमी. म्हणजे त्या कुष्मांडा जे नाव आहे ते आपल्या दुर्गा देवीचे, म्हणजे आपल्या नवरात्रीतला जो चौथा दिवस असतो त्या दिवशी आपण कुष्मांडा देवीची पूजा करत असतो. म्हणजे आपल्या एक दुर्गा देवीचे एक स्वरूप आहे कुष्मांडा देवी. मग या तिथीला कुष्मांडा असं नाव पडलेलं आहे, म्हणून आपल्याला त्या दिवशी कुष्मांडा देवीची आपल्याला पूजा करायची आहे.
पण या दिवशी कोणताही तुम्ही एखादा नैवेद्य केला असाल ते तुम्ही तुमच्या दुर्गा देवीच्या समोर किंवा तुमच्या देवघराच्या समोर अर्पण करायचं आहे. आपल्या सुख समृद्धीसाठी आपल्याला त्या पूजेने आपल्याला खूप ऊर्जा मिळत असते. देवीला तुम्हाला फुले, दुर्वा, हळद, कुंकू, नैवेद्य अर्पण आपल्याला करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की आपण विष्णू भगवानांची सेवा करत असताना विष्णू सहस्त्रनाम पठण करत असतो आणि व्यंकटेश स्तोत्र पठण करत असतो आणि माता लक्ष्मीची सेवा करत असताना आपल्याला स्त्री सुक्तम पठण करत असतो. आपण जसा साधा सोपा मंत्र आपण पठण करत असतो, पण कुष्मांडा देवीचा कोणता मंत्र असेल असा तुम्हाला वाटत असेल, कारण त्या दिवशी आपल्याला त्या देवीचा मंत्र पण आपल्याला पठण करायचा आहे, स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. तुम्हाला मी मंत्र पठण स्क्रीनवर तुम्हाला ते मंत्र मी लावून देणार आहे. मंत्र असा साधा सोपाच आहे. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः. असा साधा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. अजून एक वेळेस तुम्हाला मी म्हणून दाखवते. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः. किती छान मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि मी जे सांगते ते तुम्हाला असं बसून देवापुढे तुम्हाला वेळ असं जास्त काय असं काही नाही. त्या दिवशी तुम्ही फक्त तुमच्या मुखामध्ये देवीचं नामस्मरण आणि आपल्या विष्णू भगवानाचं नामस्मरण, माता लक्ष्मीचं नामस्मरण आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्या दिवशी फक्त तुम्ही आवळ्याच्या झाडाची पूजा करायला विसरू नका अजिबात. जर जवळ असेल तर, नसेल तर तुम्हाला एक साधा उपाय सांगते. तुम्ही आवळ्याचं एक फळ घेऊन या आणि तुमच्या घरामध्ये दुर्गा देवीचा फोटो, दुर्गा देवीची मूर्ती असेल तर तुम्ही एका तांदळाच्या राशीवर, एका चौरंगावर, पाठावर तुम्ही दुर्गा माता ठेवू शकता आणि विष्णू भगवानांना पण तुम्ही ठेवू शकता. आणि त्या दिवशी तुम्ही चुकूनही तुळशीचं पान तुम्ही तोडू नका. आदल्या दिवशी तुम्ही तोडून ठेवा आणि त्या दिवशी तुम्ही विष्णू भगवानांना अर्पण तुळशीचं पान अर्पण करून घ्यायचं आहे. आणि दुर्गा मातेच्या समोर थोडीशी तांदळाची किंवा गव्हाची थोडीशी रास द्यायची, त्याच्यावर तुम्हाला आवळा ठेवायचा आहे, साईडला एक तुपाचा दिवा लावायचा आहे, त्यांना हळद कुंकू थोडंसं आपल्याला दुधाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. अशा प्रकारे बी तुम्ही साधी सोपी घरच्या घरी पूजा करू शकता. कारण शहरी भागामधल्या स्त्रिया ज्या असतात अपार्टमेंटमध्ये वगैरे राहिलेल्या त्या स्त्रियांना असं आवळ्याचं झाड वगैरे शोधणं खूप अवघड होते. म्हणून तुम्ही एखादा आवळा खरेदी करून आणून तुम्ही घरच्या घरी आवळ्याची पूजा केलं तरी तेवढंच तुम्हाला त्या दिवशी पुण्य मिळणार आहे. आणि तोच आवळा आपल्याला ग्रहण प्रसाद म्हणून आपल्याला तो ग्रहण करून घ्यायचा आहे. या दिवशी आपल्याला दान करायचं असतं, कारण दानाचं पुण्य हे खूप असतं, खूप खूप पुण्य आपल्याला भेटत असतं. आपण जेवढ्या सेवा आराधना करत असतो त्याच्या आपल्याला दुप्पट तिप्पटीने आपल्याला फळ हे आपल्याला दान केलेलं आहे त्याचं वाईट गोष्टीपासून आपल्याला दूर राहण्यासाठी पण त्याचा खूप आपल्याला पुण्यकारक आपलं हे दान स्वरूप ठरत असतं. तुम्हाला जर पूजेमध्ये अर्क पत्र किंवा एखादी पूजे साहित्य जरी तुम्हाला नाही भेटलं तरी तुम्ही परमेश्वर रूपी म्हणजे असं या दिवशी तुम्ही विशेष असं परमेश्वराचे चिंतन किंवा नामस्मरण एखादे दान जरी तरी केलात तरी तुम्हाला तेवढंच शाश्वत असं पुण्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर तुम्ही दान करता असताना कोहळा दान करायचा आहे. काही ठिकाणी कोहळा हा चिरला जातो, कापला जातो, कारण वाईट शक्तीपासून त्याचं रक्षण व्हावं म्हणून, कारण तो तामसी असतो ना, तो कोहळा, कारण तो कुष्मांडा जो होता तो राक्षस तामसीच होता, त्याच्यामुळं आपलं ते जे कोहळा जे फळ आहे ते तामसी असतं, म्हणून ते कट केल्याच्या नंतर आपल्या वाईट दृष्टी म्हणजे निगेटिव्हिटी भाव वगैरे नकारात्मक ऊर्जा ते खतम म्हणजे संपून जात असतात, म्हणून आपल्याला ते कट करायचा असतो. पण काही ठिकाणी कट करण्यापेक्षाही दान करण्याला हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, म्हणून तुम्ही या दिवशी आवर्जून हे कोहळा आणा. आता प्रश्न पडेल की हा दान आपल्याला कुठं करायचा, तर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही दान करू शकता. जिथं हनुमानाच्या जर मंदिरामध्ये संकटमोचन हनुमानाच्या मंदिरात जर तुम्ही दान केला तर तुम्हाला खूप चांगला असा परिणाम तुम्हाला बघायला मिळेल. खूप छान तुमचे संकट दूर होणार आहेत तिथं जर दान. आणि विष्णू भगवानाचं मंदिर असेल किंवा माता लक्ष्मी, कोणत्याही देवाचं मंदिर, तुम्ही अगदी गुरुवार आहे स्वामीच्या केंद्रात जरी जाऊन तुम्ही हे फळ जरी दान केलात तरी चालेल. आता तुम्हाला वाटेल की कोहळा आम्हाला नाही भेटला तर तुम्ही एखादं फळ, कोणतेही एखादं फळ तुम्ही दान करू शकता. गरजू लोकांना छान पोटभर जेवण, गरम असे एखादे कपडे, वस्त्र, स्वेटर वगैरे असं तुम्ही त्या दिवशी दान करू शकता. आणि काही त्यांना जर तुम्हाला जर रोप भेटलं, आवळ्याचं रोप, किंवा तुम्ही एखाद्या नर्सरीमध्ये वगैरे गेला असेल तर जर तुम्हाला आवळ्याचं रोप दिसलं तर तुम्ही ते रोप आणून एखाद्याला ते रोपसुद्धा तुम्ही ते दान करू शकता. कारण हे जेव्हा आपण हे दान करत असतो तेव्हा आपल्याला अनेक जन्मापर्यंत आपल्याला पुण्य आपल्याला प्राप्त. अशी मान्यता आहे की आवळ्याच्या झाडामध्ये जे आपले विष्णू भगवान वास करत असतात. कारण आता हे लवकरच एकादश येणार आहे, देव उठणी एकादशी, आपण तो पण व्हिडिओ लवकर येणार आहोत. आणि हो, त्याचबरोबर कुष्मांडा नवमी म्हणजेच आवळा नवमीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात, ते उपाय मी तुम्हाला लवकर उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून शेअर करा. आणि हो, लक्ष्मी माताची पूजा करायला विसरू नका, कुष्मांडा देवीची पूजा आराधना करायला विसरू नका, विष्णू भगवानांची सेवा करायला विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण इथंच आपल्या व्हिडिओचा शेवट घेऊया. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय बाय सगळ्यांना.